नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहता KARAD VARTA. गणेश भक्तांचा उत्साह कराड शहरातून आपण पाहू शकता कशा प्रकारे आज घरोघरी मोठ्या भक्तिभावाने त्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालंय. कराडच्या कुंभारवाड्यात सध्या गणेश मूर्ती घेऊन जाण्यासाठी गणेश भक्तांची लगबग आपल्याला पाहायला मिळते. हे दृश्य आपण सध्या पाहताय कराड शहरातील हे दृश्य आहे. तर गणेश भक्तांची जी लगबग आहे ती आपल्याला पाहायला मिळते. हा मेन रोडचा इलाका आहे, कन्या शाळा याला म्हटलं जाते. या चौकातील दृश्य आहेत. कशा प्रकारे गणेश भक्त जे आहेत ते मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत. पूर्णपणे या रस्त्यावर आपल्याला गणेश भक्तांची लगबग आहे ती पाहायला मिळते. हे कराड शहरातील दृश्य आपण पाहत आहे. गणेश भक्तांचा जो उत्साह आहे तो आपल्याला सध्या पाहायला मिळतोय. कराड शहरातून ही दृश्य आपण पाहताय.
नमस्कार, मी विनायक कदम. आज कुंभारवाडा परिसरात गणपती आगमनाच्या निमित्ताने भरपूर गर्दी आणि खूप मंगलमय वातावरणात गणपतीचं आगमन चाललेलं आहे. आणि बघताय आपण आज की खूप म्हणजे खूप गर्दी आहे. आज अतुलबाबा भोसले आणि सुहासभाई मित्रपरिवाराच्या निमित्ताने आज रिक्षाचं नियोजन केलं होतं, तेही आज चांगल्या यानं चाललेलं आहे. आणि माझ्या वॉर्ड क्रमांक 2 मध्येही गणेशाचं आगमन मोठ्या प्रमाणात आणि घरगुती गणपती मंडळांचं आगमन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. गणपती आगमनाच्या निमित्तानं आज मी सर्वांना गणपतीच्या आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि येणाऱ्या 10 दिवसात, 11 दिवसात या जे काय आहे त्या दिवसात आपलं गणपती बाप्पा सगळ्यांचं वर्षभर सगळ्यांचं आपल्या कष्ट दुःख हरण करू आणि आपल्याला चांगली बुद्धी आणि चांगलं ही देऊ देव देव आपल्याला ही देवापाशी मी प्रार्थना करतो. नमस्कार.